भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय जयंतदादा पाटील यांचा वाढदिवस राज्यभर साजरा. दिनांक चोवीस ऑक्टोबर महाराष्ट्र भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा ग्रामविकास क्षेत्रातील प्रेरणादायी नेतृत्व माननीय जयंतदादा पाटील यांचा वाढदिवस राज्यभर उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने राज्यातील सर्व सरपंच, ग्रामसेवक, सामाजिक कार्यकर्ते, जनप्रतिनिधींनी व आमदार, खासदार व मंत्री महोदयांनी दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची स्तुती केली आहे. ग्रामीण विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान व त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चळवळीमुळे ग्राम पातळीवर सकारात्मक परिवर्तन घडून आलंय. नुकतेच माननीय जयंतदादा पाटील यांनी सरपंच रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याद्वारे राज्यात कार्यक्षम सरपंचांचा गौरव केलाय. या उपक्रमामुळे महाराष्ट्रभरातील सरपंच व ग्रामसेवकांमध्ये नव उत्साह संचारला असून सर्वत्र विकासाच्या दिशेने कामाची नवीन ऊर्जा निर्माण झाली असून सदर उपक्रम सतत चालू ठेवण्यासाठी पूर्ण राज्यातून मागणी होत आहे. सरपंच, ग्रामसेवक यांचे कौतुक झाल्यास निश्चितचपणे गाव विकासात भर पडेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. सर्व स्तरावरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची स्तुती केली जाते. ग्रामीण विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान व त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चळवळीमुळे ग्राम पातळीवर सकारात्मक परिवर्तन घडून येताना दिसून येत आहे.
आणि त्यामुळं तुम्हाला माहित नाही की नंदुरबारला आदिवासी जिल्हा म्हणून सगळे ओळखतात, परंतु तुम्ही जर
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.